हॅलो नमस्कार, मी आहे तुमचा Traveller sarang आणि मी आज चाललो आहे कोइंबतूरला. तर ते कशासाठी की झालं असं, माझ्या एका ड्रीम लोकेशनपैकी एक ड्रीम लोकेशन होती, ती म्हणजे साऊथ. आणि साऊथमधली ती लोकेशन आहे कोइंबतूरमधली मरुदमलाई टेम्पल, म्हणजेच ते मुरुगन स्वामी टेम्पल. मंदिराचं नावच किती युनिक आहे, तर मंदिर किती युनिक असणार आहे. चला तर बघूया.
14 किलोमीटर लांब आहे माझ्या म्हणजे जो घेतलाय रूम त्याच्यापासून. आणि एक तर यार, लेकिन जागा खूप भारी आहे, पण प्रॉब्लेम इतका येतोय मला, जन्मती लोक इंग्लिश सुद्धा बोलायला तयार नाही इकडं. त्यांची त्यांची पूर्ण त्यांचीच लँग्वेज बोलतात नॉर्मली. थोडीशी जास्त म्हणजे भारी वाटली की इकडं जास्त तर लोकांनी हेल्मेट पूर्ण म्हणजे प्रत्येक बाईकवाल्यानं तर हेल्मेट घातलंच आहे इकडं.
सुमारे एक तासाच्या राईडनंतर आपण पोहोचतो मरुदमलाई टेम्पलच्या पायथ्याला. पायथ्याला पोहोचल्यानंतर आपल्याकडे दोन ऑप्शन असतात, एक म्हणजे पायरी मार्ग आणि दुसरा म्हणजे रोड. पायरी मार्गाला सुमारे 837 सीड्या आहे.
या लेफ्ट साईडने रोड पण आहे, पण स्टेप्स मंदिराच्या टोटल सीड्या आहे 800 म्हणजे 37 सीड्या आहे पूर्ण टोटल. आणि हा रोड आहे ह्या साईडने. छोट्याशा माउंटनवर हे मंदिर आहे. मला शूज म्हणजे मी शूज खाली काढायला पाहिजे होते, पण ते काढले नाही. आता वरती काढावे लागतील मला शूज. गाड्या डायरेक्ट पूर्ण वरती जातं वाटतं. आणि हे भगवान कार्तिकेय पूर्ण यांचे छोटे छोटे गेट बनलेले आहे. म्हणजे इकडल्या लोकल याच्यात म्हटलं तर मुरुगन, कार्तिकेय भगवानला मुरुगन अशी म्हणजे इकडे जास्त बोलता.
தொட்டு பூசிக்கணும், நல்லா இருக்கும் உடம்பு. சந்தானம் பாக்கி.
சுத்தி வாங்க, ஊது பண்ண கொடுக்குறாங்க. ஆயுஷ்மான் பவ.
पाठी आरती, आपल्या नावाने आरती वगैरे करता, आपल्या कुलदैवाच्या दैवताच्या नावाने. <laughs> मला काय तमिळमध्ये काय बोलत होते काय कळालं नाही, पण नंतर समजलं की आपल्या कुलदैवताच्या नावाने किंवा आपल्या नावाने बहुतेक आरती समथिंग काहीतरी असं करता आणि त्यानंतर अमृत आपल्यावर फेकता. कॅमेरा बंद केला होता. 837 सीड्या चढल्यावर ते टेम्पल येतं, म्हणजे ते मधुर मलाई.
आणि 837 सीड्या चढून आल्यानंतर मंदिराचं लागतं प्रवेशद्वार. आणि या ठिकाणी सगळं चप्पल वगैरे सगळं इथंच काढून ठेवावं लागतं आणि इथून पुढे रेकॉर्डिंग पण करणं बंद आहे. आणि मंदिरात प्रवेश केल्यानंतर कुठलाही फोन, कॅमेरा हा अलाउडच नाही आहे, तर कृपया तुम्ही पण नका नेऊ माझ्यासारखं, नाहीतर.
Like this. लांबून बघताना हे मंदिर वाटतं, पण हा दरवाजा आहे, हा दरवाजा आहे मंदिराचा, मेन एंट्रन्स.
दर्शनाला सुमारे अर्धा तास लागतो. त्यानंतर आपण पोहोचतो मंदिराच्या भव्य दिव्य दरवाजापुढे, जे लांबून दिसताना हे मंदिराचा कलश वाटतो, पण हा रिॲलिटीमध्ये मंदिरचा कलश नाही तर दरवाजा आहे. आणि मंदिराच्या दरवाजाच्या समोर जाऊन मला जायचं होतं खाली, तर मी माझं माझं आता लिफ्ट मागायला सुरुवात केली आणि मला दादांनी पहिली लिफ्ट दिली पण.
Coimbatore city. My room.
Railway station है?
हाँ.
रेलवे स्टेशन और गांधीपुरम.
गांधीपुरम.
हाँ?
नो रूम.
हिंदी है?
हाँ, हिंदी.
हिंदी है. किधर जाएगा?
कोयम्बतूर में कोई रूम लिया है मैंने, लोकेशन पता नहीं मुझे.
रूम में किधर है? रेलवे स्टेशन है?
हाँ, रेलवे स्टेशन के पास. आप उधर जा रहे हो? तो कोई ना, नीचे छोड़ दो आप मुझे. बस नंबर 17.
ठीक है, वो गांधीपुरम में जाएगा.
तिथपर्यंत जात आहे, तिथपर्यंत जातो आता. तिथून पुढे बघतोच आहे. गेलो तर गेलो पुढपर्यंत. पण असं काही नवीन वाटेना मला प्लेस, मस्त वाटतंय. लोक बोलताय येऊन स्वतःहून. माझ्या मनात होतं की जास्त लोक अग्रेसिव्ह असणार, पण काय तसं काही नाहीये. कैसा लगा नासिक? अच्छा है?
हाँ, अच्छा.
कोयम्बतूर क्लीन सिटी है, मतलब अच्छा है कोयम्बतूर.
हाँ यार.
आप कौन से साल में आए थे नासिक?
नासिक है वो अच्छा, वो खाना खाया थोड़ा अच्छा. नेचुरली नासिक में अच्छा प्लेस है.
हाँ, yes, natural Sahyadri mountains and Harihar Fort.
वो मेरा भी Time नहीं है ना, वो रिटर्न जाएगा.
हाँ हाँ हाँ.
नेक्स्ट टाइम में प्लान हो गया ना, वो जाएगा.
90 degree Harihar Fort in Nashik. काय करायचं, सगळं होतंय मॅनेज. म्हणजे मला वाटत होतं की थोडंसं अवघड जाणार आहे, पण काय नाही, लोक हेल्प करतायत खूप जास्त. आता निम्म्याच्या वर लिफ्टने आलो इथं, घेऊन आले मला. आता फक्त 7 किलोमीटरची लिफ्ट भेटली आहे, अजून 7 किलोमीटरची लिफ्ट. आणि ह्याचा पहिला व्हिडिओ आहे यूट्यूब, म्हणजे दिवसाचा कोइंबतूरचा. तर खाली प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर. अजून खूप दिवस आहे कोइंबतूर. कोण आवडलंय यार, खूप भारी आहे. म्हणजे लोक हेल्प करताय ना, मग भारी वाटतंय. तर लोक थोडेसे हे अग्रेसिव्ह वाटतं, पण नाही असं. मला पहिल्यांदा वाटायचं अग्रेसिव्ह आहे खूप जास्त, पण नाहीये.
Thank you for the watching. आणि जे कोणी नवीन आलं आहे प्लीज सबस्क्राईब आणि पूर्ण व्हिडिओ बघितला आहे तर लाईक पण करून जा. Take care, bye.